नॅशनल हायवे NH-4 आणि त्यावरील सर्व्हिस रोड. बानेर, बालेवाडी, पाषाण, सुस, म्हाळुंगे, सुतारवाडी, सोमेश्वरवाडी म्हणजे प्रभाग क्रमांक 9 परिसरातील माझ्या तमाम नागरिक बंधू भगिनींनो, आज आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे नॅशनल हायवे NH-4 आणि त्यावरील सर्व्हिस रोड. आज या रस्त्यावरून ये जा करताना नागरिकांना वाहतूक कोंडी, अपघातांचा धोका आणि असुविधांचा सामना करावा लागतो. हे चित्र बदलणं ही केवळ गरज नाही, तर आमची जबाबदारी आहे. NH-4 service रोडच्या विकासासोबतच Pune महानगरपालिकेकडून स्वतंत्र, नियोजनबद्ध आणि सुरक्षित सर्व्हिस रोड विकसित करण्याचे आम्ही ठाम वचन देतो. हा सर्व्हिस रोड नागरिकांसाठी अधिक सुरक्षित, सुलभ आणि वेगवान प्रवास देणारा असेल. योग्य ड्रेनेज, दर्जेदार रस्ता, पादचाऱ्यांसाठी सुरक्षित मार्ग आणि वाहतूक कोंडी कमी करणारे पर्यायी रस्ते हे आमचे स्पष्ट उद्दिष्ट आहे. आम्ही फक्त आश्वासन देत नाही, तर राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे लोकप्रतिनिधी आहोत. विकास हा आमचा अजेंडा आहे आणि नागरिकांचा विश्वास हीच आमची खरी ताकद. म्हणूनच येत्या 15 जानेवारी रोजी Pune महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आम्हा चारही अधिकृत उमेदवारांना घड्याळ या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड मतांनी विजयी करा.